जय महाराष्ट्र. आठवडाभरापासून सांगतोय की निलेश घायवळचं हिंगोली कनेक्शन एकदा चेक करा. ते केल्याच्या नंतर ते बरोबर ठाण्यापर्यंत येऊन पोहोचतं. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस आणि गृह खातं यांना कदाचित हिंगोलीतल्या मटक्याचे खोके पोहोचलेले आहेत, त्यामुळे तपास व्यवस्थित करत नाहीत. या व्हिडिओच्या माध्यमातून मला देवेंद्र फडणवीसांना एक सांगायचं आहे की जर तुमचे सोर्सेस कमी पडत असतील तर आम्हाला बोलवा, आमच्याकडचे जे काही पुरावे आहेत ते आम्ही तुम्हाला देऊ. ते कनेक्शन बरोबर ठाण्यापर्यंत येऊन पोहोचतं. देवेंद्रजी, तुम्ही नेमकं कोणाला वाचवत आहात हाही इथे एक खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. माझ्याकडे भरपूर पुरावे आहेत, त्यापैकी एक आपल्याला छोटासा काही सेकंद पुरावा दाखवत आहे. हा निलेश घायवळ देश सोडून जायच्या अगोदर कोणाला भेटला होता, त्याला डॉक्युमेंट्स कोणी दिलेले होते, तो कोणाच्या फार्म हाऊसवरती होता, याच्यावरती कोणाचा वरदहस्त आहे, या सगळ्या गोष्टी जर आपण तपासल्या तर महाराष्ट्राच्या समोर एक वेगळं चित्र समोर येईल. परंतु मला असं वाटतंय, मलाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला असं वाटतंय की आपण नेमकं कोणाला वाचवत आहात आणि आपली अशी नेमकी काय मजबुरी आहे की जे अशा गुंड प्रवृत्तीचे लोक ज्यांच्यावरती राजकीय लोकांचा, मंत्र्यांचा वरदहस्त आहे, अशा लोकांना तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आणि तुम्ही तुमच्या सरकारमध्ये घेऊन आहात. देवेंद्रजी, फार लाजीरवाणी गोष्ट आहे की आज महाराष्ट्र गुन्हेगारीमध्ये टॉप करतो आहे. एकीकडे तुम्ही म्हणायचं की आमचं पारदर्शक सरकार आहे, गुन्हेगारांना पाठीशी घालत नाही, मग हे कसं काय तुमच्या नाकाच्या समोरून एक गुन्हेगार, एक गुंड देश सोडून पळून जातो आणि तुम्हाला हे माहिती पण नसतं की तुम्हाला माहिती आहे, कदाचित तुम्हाला ते ठाणे कनेक्शन लपवायचं आहे म्हणून तुम्ही यावरती गप्पा आहात का? हाही यामार्फत एक प्रश्न उभा होतो आहे. तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.